महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज तळे हिप्परगा येथे ओल्ड कुलस्वामिनी तरुण मंडळाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा अध्यक्ष उमेशभाऊ काळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून साजरी करण्यात आली. त्यावेळेस मंडळाचे आधारस्तंभ नागनाथ काटे, मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग सुरवसे, उपाध्यक्ष अनिल भास्करगीकर, विकास पवार, सतीश धनवडे, बाळू खराडे, अण्णा ननवरे, राजू सुरवसे, P S I Dattatray Jadhav Saheb, Vishal More साहेब, रिक्षा संघटना चालक मालक अध्यक्ष अमित आप्पा धडे, राष्ट्रीय छावा संघटना अध्यक्ष रतिकांत आप्पा पाटील, रियाज मुल्ला, राष्ट्रीय समाज पक्ष उत्तर तालुका अध्यक्ष स्वप्नील कांबळे, नाना माने व गावकरी कुलस्वामिनी तरुण मंडळ उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस टाईम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.